नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हुम मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की नवीन हंगामात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याला या ठिकाणी काय मिळणार बाजार भाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की नवीन हंगामात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय मिळणार या ठिकाणी हरभऱ्याला बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की नवीन हंगामात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय मिळणार या ठिकाणी हरभऱ्याला बाजार भाव? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवाच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की नवीन हंगामात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याला या ठिकाणी काय मिळणार बाजारभाव? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर यंदाच्या वर्षी हरभऱ्याचं उत्पादन किती होण्याची शक्यता आहे आणि सरकारकडे व व्यापाऱ्यांकडे हरभऱ्याचा शिल्लक साठा किती आहे व याचा हरभऱ्याच्या भावावरती नवीन हंगामात कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि या परिणामामुळे नवीन हंगामात देशांतर्गत बाजारामध्ये मग हरभऱ्याचा भाव कसा राहू शकतो याच्याबद्दल आता जाणून घेऊया सविस्तर माहिती. बघा मित्रांनो, जर आपण हरभऱ्याच्या बाजारभावाच्या परिस्थितीचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याचा बाजारभाव हा साडेसहा हजाराच्या खाली आलाय.
सरकारनं हमी भाव जो जाहीर केलाय तो पाच हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटल. आणि लक्षात घ्या, यंदाच्या वर्षी भूतो न भविष्यती एवढा सरकारचा स्टॉक निच्चांकी स्तरावर आहे. ज्या केंद्र सरकारकडे शिल्लक साठा पंचवीस लाख टनांच्या आसपास असायचा, याच आपल्या केंद्र सरकारकडे मागच्या वर्षी उत्पादनातील घटीमुळे असणारा शिल्लक साठा सात लाख टनांच्या आसपास पोहोचल्याची शक्यता आहे. आता एवढा कमी शिल्लक साठा आहे, मग याच्यामुळे भाव भरपूर वाढतील का? तर नाही. लक्षात घ्या की यंदाच्या वर्षी लागवड चांगली आहे, उत्पादन चांगलं होण्याची शक्यता आहे, याच्यामुळे भविष्यात आपल्याला जो आहे तो ह्या असणारा गॅप निघताना दिसेल. पण याचा अर्थ असाही नाही की भाव फार दबावात राहतील, याचा अर्थ असाही नाही की भाव फार वाढतील. तर भाव मागच्या वर्षी एवढे, म्हणजे मागच्या वर्षी भाव आठ हजारापर्यंत गेला होता तेवढं काही जाणार नाही, पण या ठिकाणी भाव खालच्या स्थितीत सुद्धा टिकणार नाही. आपल्याला बाजारभाव जो असणार आहे तो बहुधा साडेपाच ते सहा हजाराच्या दरम्यान मार्च, एप्रिल, मे या तीन महिन्यात दिसेल. पण जसं जूनच्या पलीकडे आपण जायला सुरू करू, एक सण उत्सवाची मागणी म्हणजे ज्याला फेस्टिवल डिमांड म्हण-, म्हणतात, तर ती निघणार आहे आणि याच्यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन हरभऱ्याचा भाव हा अलगद साडेसहा हजाराच्या आसपास किंवा त्या पल्ल्यात जाऊ शकतो. पण असं वाटतंय की ओव्हरऑल सिच्युएशनमध्ये हरभऱ्याचा भाव सात हजाराच्या वर काही जाण्याची शक्यता नाही. म्हणजे एक आपल्याला अवकेचा हंगाम व दबाव निघून गेला तर साधारणतः वर्षभर हरभरा मग सहा ते सात हजाराच्या या रेंजमध्ये ट्रेड करताना दिसेल. विक्रीचा विचार करणारा हरभरा उत्पादक कास्तकार बांधव तुमच्यासारखा असेल तर एकच सल्ला देतो, जर तुमच्याकडे थांबण्याची कॅपॅसिटी असेल तीन महिने थांबलात तुम्ही त्या ठिकाणी हरभरा आल्यापासून तर तुम्हाला एक जवळपास पाचशे ते सातशे रुपये कमीत कमी प्रति क्विंटल फायदा होऊ शकतो. अन्यथा तुम्ही काय करू शकतात, पन्नास टक्के माल सुरुवातीला विक्री करा आणि पन्नास टक्के माल साठवून ठेवा, ज्यामुळे तुम्हाला या ठिकाणी पैशाची पण तुमची असणारी अडचण दूर होताना दिसेल आणि भविष्यातील तेजीचा होईल फायदा. शेवटी आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार आपण घ्यावा निर्णय, हाच कास्तकार बांधवांना माझ्यामार्फत असणारा सध्याचा सल्ला. तर भविष्यात देशातील बाजारात हरभरा भाव आता कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडता यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.